नमस्कार माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचा सन्मानमूर्ती श्री केंद्रे साहेब आणि त्यांच्या परिवाराचा सगळे मेंबर्स आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले एस डी ओ लाडकर साहेब, डेप्युटी सी ओ पंचायत काळे साहेब, तहसीलदार वसंत मुंडे साहेब, माझ्या बी डी ओ समृद्धी मॅडम आणि नागरगोजे साहेब आणि व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर A P M C chairman Munde साहेब, माजी उपस सभ माजी सभापती मुंडे साहेब, माजी उपसभापती कुरेशी साहेब, गुट्टे साहेब, ग्रामपंचायत संघटनेचा अध्यक्ष श्री शेळके आणि बाकी सर्व ग्रामसेवक, माझ्यासमोर बसलेले सर्व सरपंच, बाकी इतर अधिकारी कर्मचारी, परलीच्या सर्व नागरिक, सर्वांना नमस्कार. कुठलाही सेवानिवृत्त होणारे फंक्शनमध्ये जाताना आपण इतका लोकांना पाहत नाही. म्हणजे मी माझ्या जिल्हा परिषदचा अनुभव सांगतो, जे कोणी सेवानिवृत्त होत असेल तर आपण बोलावं लागेल, नसेल तर लोक येत नाही. म्हणजे इथे परलीमध्ये आल्यानंतर मला हेच दिसत आहेत, एक समाजाच्या सर्व क्षेत्रामध्ये असणारे सर्व लोक आलेले आहेत. म्हणजे नुसतं अधिकारी नाही आहे, अधिकारी लोक बसलेले आहेत, अधिकारीच्या व्यतिरिक्त समाजाच्या इतर क्षेत्रामध्ये असलेले सर्व लोक, राजकारणमध्ये असलेले लोक आहेत, मीडियामध्ये असलेले लोक आहेत, सरपंच लोक आहेत आणि सर्व लोक आज इथे उपस्थित आहेत. याचा मिनिंग आहे की, याचा मतलब आहे की आपले जो केंद्रे साहेबांचा जो मागील कार्यकाल आहेत, जवळपास पंधरा वर्ष त्यांनी परलीमध्ये काम केलेलं आहे. त्याच्यापैकी नऊ वर्ष I think B D O म्हणून काम केलेलं आहे, पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. त्यांनी तुम्हाला दिलेले जो प्रेम आहे ते आता तुम्ही परत देत आहेत, ते दिसत आहेत. याच्याबद्दल मी परलीकरांना कौतुक करतो आणि धन्यवाद करतो, क्योंकि माझ्या एक कर्मचारीला, माझ्या एक अधिकारीला तुम्हाला देण्यासारखे एक खो खूप मोठा प्रेम तुम्ही दिलेला आहे. मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि एक अधिकारी म्हणून काम करताना विशेषतः परलीसारखे संवेदनशील आणि पॉलिटिकली इम्पॉर्टंट असलेले एक मतदारसंघामध्ये काम करणे म्हणजे खूप इझी नाही आहे. म्हणजे अधिकारी म्हणून काम करताना सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसतं फाईल बघणे हेच गोष्टी नाही आहे. आपल्यासमोर नागरिक येतात, आपल्यासमोर सरपंच लोक येतात, आपल्यासमोर सामाजिक लोक येतात, आपल्यासमोर आपल्या सिनियर्स असतो, म्हणजे सी ओ साहेब असतो, डिव्हिजनल कमिशनर साहेब असतो आणि आमदार साहेबांचा फोन येतो, सर्व लोकांचा फोन येतात. त्याच्या व्यतिरिक्त रेव्हेन्यू डिपार्टमेंटसोबत कॉर्डिनेशन करावा लागेल, मीडियाला आपण मॅनेज करावा लागेल, डील करावा लागेल, ते आपल्यासमोर येतात, बरेच लोक आपल्यासमोर येतात. हे सर्व लोकांना हँडल करणे म्हणजे एक सर्कस असतो, एक कसरत असतो. ते कसरत करणे म्हणजे मोठा म्हणजे खूप इझी नाही आहे, ते खूप मोठा कार्य म्हणजे काम आहे. ते काम सांभाळणे म्हणजे खूप डिफिकल्ट आहे. त्यांनी जवळपास नऊ वर्ष बी डी ओ म्हणून परलीमध्ये काम केलेलं आहे, ते सर्व सांभाळून ते खूप मोठा अचीवमेंट आहेत. ते अचीवमेंट केलेबद्दल ग्रामविकासचा एक प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला कौतुक करतो. आणि माझा कार्यकाळ एकदम छोटा झा म्हणजे इथे बीडमध्ये फक्त तीनच महिना झालेला आहेत, लेकिन तीन महिना मी काम करताना माझ्यासमोर नेहमी नेहमी कंप्लेंट्स येतात, ह्या तालुकाबद्दल कंप्लेंट येतो, लेकिन परळीबद्दल एकदम कमी कंप्लेंट येतात, म्हणजे एकदम कमी. म्हणजे बऱ्यापैकी परळीचे जे काही इश्यूज आहेत ते बी डी ओ बी डी ओ स्तरावरच हँडल करू शकतो आणि हँडल करतात. अशी हँडल करताना सी ओसला वगैरे, ॲडिशनल सी ओला वगैरे त्यांच्या त्यांचं काम करायला साठी वेळ मिळतो आणि आपल्या कामाला ऑलरेडी आपण व्यस्त आहोत आणि काही बी डी ओस व्यवस्थित काम करत नसेल तर आपल्याला जास्त लक्ष तिथे द्यावं लागेल. सो अशा काही अडचण माझ्या स्तरावर म्हणजे मागील तीन महिन्यामध्ये मला परळी मतदारसंघातून, परळी पंचायत समितीतून आलेलंच नाही आहे. त्याच्या मागे माझा बी डी ओ म्हणजे बी डी ओ म्हणून काम केलेले आपल्या केंद्रे साहेबांचा खूप मोठा सहभाग आहे, त्याच्या भूमिका आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा मी एक ग्रामविकासचे एक प्रतिनिधी म्हणून त्यांना कौतुक करतो. आणि त्यांचा परिवार म्हणजे कुठलाही काम करताना जास्त वेळ आपल्याला शासकीय कामाला द्यावाच लागेल, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत सात आठपर्यंत आपण ऑफिसला बसतो, ते बसताना त्यांच्या फॅमिलीचा सपोर्ट, पाठिंबा पाठीशी खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे त्याच्या फॅमिली आज रोजी आपल्यासोबत आहे, त्यांच्या मुलासोबत मी माझं बोलणं झालेलं होतं, मुलं वगैरे एकदम शिक्षित आहोत, खूप हायर एज्युकेशनसुद्धा केलेलं आहेत, म्हणजे तेच सुद्धा त्यांच्या अचीवमेंट आहोत, त्यांच्या लाईफमध्ये त्यांचा खूप मोठा अचीवमेंट आहोत आणि त्यांच्या फॅमिली खूप मोठ्या प्रमाणे त्यांना सपोर्ट केल्याशिवाय आपल्याला त्यांचा सपोर्ट आपल्याला मिळणार नव्हतं, म्हणजे परळी पंचायत समितीला मिळालेले नसेल त्यांचा सपोर्टशिवाय. सो त्यांच्या फॅमिली आहे, त्यांच्या बायको बसलेले आहे, त्यांच्या वडील आहेत आणि त्यांच्या मुलं बसलेले आहेत. त्याला आपण ग्रामविकासचे एक प्रतिनिधी म्हणून मी मी धन्यवाद मानतो, क्योंकि त्याच्यामुळे आपल्याला पंचायत समितीला केंद्रे साहेबला केंद्रे साहेबांचा वेळ मिळालेला आहे. इतकं सांगून कुठलाही अधिकारीच्या लाईफमध्ये ट्रान्सफर म्हणजे एक युज्युअल प्रोसेस आहोत. मला सुद्धा माझ्या फर्स्ट ट्रान्सफरमध्ये मला खूप दुःखी वाटले होतं. मी नाशिकला होतं, नाशिकमधून वर्धेला ट्रान्सफर होताना मला खूप दुःखी वाटले होतं. लेकिन त्याच्यानंतर मला पण कळालेले आहे अधिकारी म्हणून काम करताना ट्रान्सफर नेहमीचा प्रोसेस असतो आणि त्याच्यासारखे ट्रान्सफरसारखेच तुमचं पेन्शन म्हणजे सेवानिवृत्ती म्हणजे तुमचं भविष्यात होणारेच गोष्टी आहेत. मी सुद्धा होणार आहेत, तुम्ही आज होत आहेत. सो त्याच्याबद्दल दुःखी होण्याची काही गोष्टी नाही आहे. तुमच्या पुढच्या लाईफ म्हणजे पुढच्या फेजसाठी सर्व शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीसाठी आता पुढील वाटचालीसाठी फॅमिलीसोबत आणि सामाजिक कामासाठी तुम्ही द्यावे असं माझ्या अपेक्षा आहेत आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला सर्व शुभेच्छा देतो आणि खूप खूप धन्यवाद. आणि आज उपस्थित असलेल्या सर्व लोकांना मी धन्यवाद ग्राम विकासच्या वतीने देतो. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.